आज जी दुर्भाग्यपूर्ण घटना शिर्डीमध्ये एक वर्षापूर्वी साधारण घडली होती, संस्थांच्या कर्मचाऱ्यांवर हल्ला करण्यात आला होता आणि आज त्या हल्ल्याला एक वर्ष उलटून देखील सातत्याने वर्षभरापेक्षा जास्त कालावधीला पाठपुरावा करत हार न मानत आपण त्या परिवाराला त्यांना दिलेला शब्द आणि संस्थान एम्प्लॉई सोसायटीच्या माध्यमातून 40 लाखाचा धनादेश सुपूर्द करू शकलो, याचा मला सार्थ अभिमान आहे आणि समाधानही आहे. राजकारणामध्ये शब्द देणं फार सोपं असतं, लोक क्षणिक वेळ मारून नेतात, पण जो शब्द आपण त्या परिवारांना दिला, जो शब्द आपण शिर्डीच्या जनतेला दिला, त्या घटनेनंतर आज कदाचित 1 ते 1.25 वर्ष उलटला असेल, एक वर्ष झालाय, एकही परत नवीन घटना आपण शिर्डीमध्ये होऊ दिली नाही. जो शब्द आपण शिर्डीच्या माता भगिनींना दिला, जो शब्द आपण राहत्याच्या जनतेला दिला, या मतदारसंघाच्या नागरिकांना दिला, तो आपण तंतोतंत पूर्ण करण्यामध्ये यशस्वी झालो. प्रश्न अनेक आहेत आणि मला खरं आभार मानायचे आहेत आणि मी माझा आभाराचा कार्यक्रम आणि आमच्या माता भगिनींच्या शिर्डीचा हळदी कुंकाचा कार्यक्रम साधारण 2 फेब्रुवारीला घेतलेला आहे, 1 फेब्रुवारीला राहत्याला आहे. हे अभूतपूर्व यश, दबाव तंत्राचं राजकारण, ब्लॅकमेलिंगचं राजकारण, हे सगळं या शिर्डीच्या आणि राहत्याच्या जनतेने हाणून पाडत पूर्ण बहुमत पहिल्या वेळेस माननीय नामदार Radhakrishna Vikhe Patil साहेबांच्या नेतृत्वामध्ये दिले. आरोप झाले, प्रत्यारोप झाले, भाषणं झाले, पण हे मॅन्डेट आपल्याला जे मिळालंय ते शिर्डी साफ करण्याकरता मिळालेलं आहे. शिर्डीची गुन्हेगारी साफ झाली पाहिजे, शिर्डीमध्ये अवैध व्यवसाय साफ झाले पाहिजे, शिर्डीमध्ये कचरा साफ झाला पाहिजे. अशा संकल्पना आणि अशा आश्वासन दिल्यामुळेच जनतेने आपल्याला सत्ता दिली. आणि म्हणून मला खरं तर शिर्डीच्या सर्व नगरसेवकांचे अभिनंदन करायचं आहे. नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष हे पहिल्या दिवसापासून कामाला लागले. उद्या परत संस्थांच्या 0 नंबरमध्ये शिर्डी नगरपंचायत आणि पोलीस प्रशासनाची बैठक आहे. संस्थांचे सीईओ गाडीलकर साहेब असतील, दिघे साहेब असतील, यांच्या समेत बैठक आहे. काही नवे नियम आपण शिर्डीसाठी आणणार आहोत. हे नियम शिर्डीच्या पुढच्या 5 वर्षासाठी अत्यंत गरजेचे आहे. या नियमामध्ये कुठलं राजकारण नाही. प्रत्येक केलेला नियम हा आपल्या शिर्डीला सुरक्षित ठेवण्यासाठी महत्वाचा आहे. प्रसादालय बंद केलं, त्याचा फायदा आपल्याला मिळाला.
त्यानंतर आपण ब्रेक दर्शनाची सुरुवात केली. काही ठराविक दलाल यांचा धंदा बंद केला. आज त्या ब्रेक दर्शनामुळे शिर्डीची अर्थव्यवस्था वाढली आणि त्या परिसरातले हॉटेल चालायला लागले. आपल्याला असे टप्प्याटप्प्याने पावलं उचलायचे. हे पावलं उचलत असताना आपल्याला अनेक आरोपांना समोर जावं लागलं, पण जेव्हा नीतिमत्ताने काम केलं जातं तेव्हा या शिर्डीच्या जनतेने, राहत्याच्या जनतेने हे सिद्ध केलं की दादा तुम्ही काळजी करू नका, लोक तुमच्याबद्दल किती वाईट बोलू द्या, आम्ही सामान्य लोक तुमच्या पाठीशी आहोत. आणि हे पाठबळ आपल्याला एक ताकद देऊन जात. आमचं आयुष्य गेलं 40-40 वर्ष कमलाकर भाऊ, प्रत्येक वेळेस शिर्डीमध्ये 10 नगरसेवक, 11 नगरसेवक. मग जेव्हा नगराध्यक्षाची निवडची वेळ यायची, हे निम्मे लोक गोव्याला पळून गेले, कोण पुढे बॅग टाकून पळून गेलं, एका एका गाडीतून माणूस निघाला, लगेच दुसऱ्या गाडीत सापडला तो दुसऱ्या वेळेस. आणि मला ते खरं वाईट वाटायचं की या सगळ्या मिळालेल्या पदाचा उपयोग दबाव तंत्रासाठी आणि पैसे कमवण्यासाठी केला जात होता. हा धंदा या शिर्डीच्या जनतेने बंद केला, त्याबद्दल शिर्डीच्या जनतेचे मनापासून आभार. हे दुकानदारी बंद झाली पाहिजे. ही राजकीय दुकानदारी ही समाजासाठी घातक आहे. हे दबाव तंत्राचं राजकारण समाजासाठी घातक आहे. आणि म्हणून आज राहता आणि शिर्डीमध्ये त्या लोकांना स्वीकृत नगरसेवक पद मिळालं जे कधीही माझ्याकडे ते मागायला आले नव्हते, कधीही मागायला आले नव्हते. ना कधी पदाची अपेक्षा, ना कुठल्या पदाचा लोभ, पण ज्या ज्या लोकांनी 20 वर्ष या संघटनेसाठी निस्वार्थ भावनेने काम केलं ते देखील या पदाचे मानकरी असू शकतात. हे आपण या पदाच्या माध्यमातून सिद्ध केलं. पदासाठी स्पर्धा करू नका. पद येतं जातं, पदामुळे माणूस मोठा होत नाही, त्याच्या कर्तृत्वाने मोठा होतो. तुमच्या समोर भाषण करणारा हा माणूस आज माजी खासदार झाल्यानंतर देखील शिर्डी, राहता आणि अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये संपूर्ण बहुमत आपण भारतीय जनता पार्टी युतीचं आणू शकलो. याचं कारण आपलं काम त्या ठिकाणी लोकांनी स्वीकारलं. ज्या लोकांनी लोकसभेमध्ये मला नाकारलं त्याच लोकांपुढे जेव्हा मी अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये गेलो, भाषण केले, लोकांमध्ये गेलो, लोकांनी ही हळूहळू व्यक्त केली की दादा आमची कदाचित चूक झाली हे आम्हाला मान्य आहे, पण आम्ही ही चूक सुधारणार. आणि अहिल्यानगरचा निकाल तिथं पण असंच होतं भैया. मागच्या महापौर निवडीला अहिल्यानगर शहरामध्ये 53 दिवस नगरसेवक गोव्याला होते, 53 दिवस. आणि भाषणामध्ये हेच मी बोललो लोकांना की हा धंदा बंद करा, यांचा घोडे बाजार बंद करा. जे नगरसेवक स्वतःची बोली लावून घेतात आणि गोरगरीब जनतेच्या मतावर निवडून येतात, हा घोडे बाजार बंद झाल्याशिवाय नगरचा विकास होऊ शकत नाही. 52 सीट, 68 पैकी 52 सीट आमच्या युतीला त्या ठिकाणी जनतेने दिली, हा त्याचा परिणाम. आणि जेव्हा असं मॅन्डेट मिळतं, मॅन्डेट स्वच्छता करण्यासाठी असतं.
हे मॅन्डेट या शिर्डीमध्ये लागलेले जे काही चुकीच्या गोष्टी आहेत हे साफ करण्यासाठी मिळालं. मी खरंच आभार मानतो पोलीस प्रशासनाचे की अत्यंत चांगलं काम या शिर्डीमध्ये पोलीस प्रशासन करत आहे, नगरपालिका प्रशासन करत आहे आणि शिर्डी ही आपलं गाव आहे, आपली मातृभूमी आहे आणि ही मातृभूमी टिकण्यासाठी आपल्याला काम करत राहायचं. मी सगळ्या नगरसेवकांना परत एकदा हात जोडून विनंती करेन की आपल्याला जनतेने निवडून दिलंय, या पदाने भारावून जाऊ नका. या पदाची गरिमा प्रत्येकाने ठेवणं तेवढंच जबाबदारी आहे. कुठंतरी या पदाची गरिमा खाली जाऊ नये, तुमच्या वागण्यामध्ये जनतेला हे वाटू नये. कोणीही पदाधिकारी नगराध्यक्षापासून तर समितीच्या सभापतींपर्यंत या पदाची गरिमा ठेवणं हे प्रत्येक नगरसेवकाचं काम आहे की लोकांना हे कधी असं वाटू नये की आम्ही हे मतदान टाकून चूक केली, अशी भावना त्यांच्यामध्ये येऊ नये. अशाच प्रकारची वागणूक नगरसेवकांनी सर्वसामान्य माणसाला द्यावी. तुम्ही नगरसेवक जरी झाला असाल तरी ज्या लोकांमुळे तुम्ही त्या खुर्चीवर बसलेले आहात त्या लोक तुमच्यापेक्षा मोठे आहेत ही भावनेने जेव्हा तुम्ही काम कराल तर तुम्हाला परत एकदा संधी परमेश्वर आणि साईबाबा देतील, हा मला ठामपणे विश्वास आहे. राजकारणामध्ये जय पराजय होत राहतो, कोणीतरी पडतं, कोणीतरी निवडून येणार, पण मला आभार मानायचे आहेत त्या शिर्डीमधल्या 3 अपक्षांचे ज्यांनी आज या कार्यक्रमामध्ये येऊन सत्कारही स्वीकारला आणि शिर्डीच्या विकासासाठी काम करायला त्यांनी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचं नेतृत्वही स्वीकारलं. आणि म्हणजे आज म्हणायला हरकत नाही की 23-0 झालं. राहत्यामध्ये तर ऑलरेडी होतच, शिर्डीमध्ये असा निकाल लागणं आणि म्हणून फार जबाबदारीने आपण काम करा. विठ्ठलराव तसे हुशार माणसं आहेत, त्यांनी पॅनल उभा केला. आणि मी नेहमी म्हणतो राजकारणामध्ये तुम्ही उभं राहा, कोणी कोणत्या पक्षाकडून उभं राहू शकतो. विठ्ठलराव हे माझ्या पॅनलच्या विरोधात उभे राहिले, पॅनल तयार केलं, पण त्यांनी एक गोष्टीची काळजी आवर्जून घेतली की त्यांनी मला कधी बोट लावलं नाही. ते आपला प्रचार करत होते, त्यांनी कधी अपशब्द वापरला नाही, त्यांनी कधी पातळी सोडून बोलले नाही, त्यांनी मला नेहमी सन्मानपूर्वक वागणूक दिली. त्यांनी कधीही कुठल्याही इलेक्शनमध्ये त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये असं कुठलंही वाक्य जे राजकीय व्यासपटलाला पटणारं नसेल असं वापरलं नाही. त्याचा हा परिणाम आहे की त्यांच्या प्रत्येक कामासाठी मी धावून जातो आणि या एम्प्लॉई सोसायटीच्या कुठल्याही कामाला मी सातत्याने माननीय नामदार साहेब असतील आणि मी असेल, आम्ही कटिबद्ध आहोत. तुम्ही आम्हाला काम सांगत राहा आणि आम्ही ते पूर्ण करत राहू, कारण की शिर्डीच्या कर्मचाऱ्यांचं कल्याण हे आमचं शेवटचं ध्येय आहे आणि आम्ही ते शेवटच्या श्वासापर्यंत पूर्ण करत राहणार हा विश्वास व्यक्त करतो. आज अनेक कर्मचारी इथं आले, कर्मचाऱ्यांच्या समस्या जटिल आहे, ते एका दिवसात सुटण्यासारख्या नाही. आणि म्हणून मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करायला गेलोही होतो, परत विनंती करेल. आणि मला विश्वास आहे की नगरपंचायतीच्या निवडणुकीचा निकाल पाहत आज ज्या पद्धतीने महायुतीने काम या अहिल्यानगरमध्ये केलं, जिल्हा परिषद पंचायत समितीचा निकाल जनतेच्या आशीर्वादाने काही वेगळा लागेल असं मला वाटत नाही. पण आता वेळ आलेली आहे की 3 महिन्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे विनंती करून श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेचं विश्वस्त मंडळ आता येणं आवश्यक झालेलं आहे आणि आता ते पूर्ण ताकदीने प्रयत्न करणं गरजेचं झालं. 3000 कोटी रुपये अखर्चित त्या संस्थांच्या खात्यावर पडलेले आहे. या 3000 कोटीमध्ये दडलेलं आहे या शिर्डीच्या आणि राहत्या तालुक्याच्या मुलांचं उज्ज्वल भविष्य. त्या 3000 कोटीमध्ये दडलेला आहे या शिर्डीचा विकास आणि त्या 3000 कोटीमध्ये दडलेला आहे या संस्थांच्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाचे प्रश्न. आणि आता वेळ आली, मला विश्वास आहे की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्यानंतर संस्थान विश्वस्त मंडळ देखील येणार आणि ते आल्यानंतर बरेचसे प्रश्न, किंबहुना 100% प्रश्न विठ्ठलराव हे सोडवले जातील. कारण की आज ज्या प्रक्रियेमध्ये सगळ्या गोष्टी अडकलेल्या आहेत त्या प्रक्रियेतून मार्ग काढण्याचं काम आम्ही करत आहोत, पण कुठेतरी अडचण होते. एक कर्मचाऱ्याच्या बाजूने निकाल देणं म्हणजे दुसऱ्या कर्मचाऱ्याच्या विरोधात असतं, अशी भावना लोकांनी निर्माण केली. हा वाद आमचा आणि कर्मचाऱ्यांचा नाही, हा वाद कर्मचारी आणि कर्मचाऱ्यांचा आहे. आज जेव्हा 1052 किंवा जे आपले परमनंट झालेले लोक होते 2000ची संख्या असेल, जेव्हा 10, 20, 30 लागू झालं तर ज्यांना लागू झालं ते आभार मानायला आले नाही आणि जे हुकले ते पूर्ण मला घेरून बसले. हे राजकारण आहे. मला कधीही कोणी आभार मानायला येत नाही, पण जे हुकतात त्या नियोजनामधून ते लोक येतात आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी. आता हा वाद कोणाचा आहे? दोन एकाच प्रकारच्या कर्मचारी घटकामध्ये दोन वेगळे वेगळे गट, एकाला लाभ मिळाला एकाला नाही. आता दुसऱ्याला उद्या मीटिंग लावून आपण पाहू त्याच्यामध्ये काय मार्ग काढता येईल. हाच प्रश्न 598चा, त्याच्याला 488 झाले. त्यांच्या विरोधात कोर्टात जाणारे दुसरं कोणी नाहीये, त्यांच्यामधलेच रोज उठणारे बसणारे त्यांचेच कर्मचारी आहेत, त्यांचेच मित्र आहेत. तर आता ती प्रक्रिया आम्ही आता त्या सगळ्या कर्मचाऱ्यांशी बोलून मला वाटतं की या महिन्याअखेर किंवा फेब्रुवारीच्या 1 किंवा 2 तारखेला मी मीटिंग लावून हा प्रश्न पण लवकरात लवकर सोडू, कारण की न्यायालयामध्ये गेल्यानंतर हे प्रश्न अजून क्लिष्ट होतात, अजून अवघड होतात आणि हे प्रश्नाची सोडवणूक आपण एकत्रितपणे करू. तर तुम्ही एकामेकाला सहकार्य केलं नाही तर तुमचे प्रश्न कधी सोडू शकत नाही. मनाचा मोठेपणा आपण दाखवला पाहिजे.
तर याला लाभ मिळतो त्याला मिळू द्या, मला मिळण्यासाठी मी काय पाठपुरावा करू शकतो तो संस्था स्तरावर केला पाहिजे. न्यायालय ही जागा नाही आपल्या पारिवारिक वादाला वरती घेऊन जाण्याची. कारण की एक निकाल न्यायालयाचा, किंबहुना एक निकाल माननीय सर्वोच्च न्यायालयाचा किंवा उच्च न्यायालयाचा हा कायमचे सगळे दरवाजे बंद करू शकतो. हा आणि नुसतं दरवाजा तो एकासाठी बंद होणार नाही, तो दरवाजा एकासाठी बंद होणार नाही, तो सगळ्यांसाठीच बंद होणार. ही गोष्ट पण त्या लोकांना जाणीव करून देणार आहे की तुम्ही जी हक्काची लढाई लढण्यासाठी आज कोर्टात गेलेले आहात, उद्या जर तुम्हाला असं वाटत असेल की तो निकाल यांच्या विरोधात जाण्याने तुम्हाला न्याय मिळेल, तर जर दरवाजे त्यांचे 488 बंद झाले तर ते सगळ्यांचे सुरुवातपासून शेवटपर्यंतच्या लोकांचे दरवाजे बंद होतील. हे फार क्लिष्ट मुद्दे आहेत, हे फार समजून घेऊन लोकांना विश्वासात घेऊन आपल्याला करावं लागणार आहे आणि ते आपण निश्चित करू. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण सर्वजण आलात, आपले सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपण जो विश्वास माननीय नामदार Radhakrishna Vikhe Patil साहेबांच्या नेतृत्वावर दाखवला त्या विश्वासाला सार्थ करू असंच काम आमचे नगरसेवक करतील, त्या विश्वासाला सार्थ राहील असंच काम आमचे नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष आणि समितीचे सगळे सभापती करतील. हा जबाबदारी आहे आमची. जनतेने त्यांची जबाबदारी आता पार पाडली, जनतेने बटणं दाबून टाकली आणि जनतेने बटणं दाबून आपलं काम करून दिलंय. आता जबाबदारी आपली आहे की त्या एका एका मताची किंमत आपण रात्रंदिवस काम करून पूर्णपणे ती फेडली गेली पाहिजे. हे काम नगरसेवकांचं आहे. आणि मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की नगरसेवक आम्हाला भेटत नाही, नगरसेवक आम्हाला दिसला नाही, नगरसेवक कोण आहे आम्हाला माहिती नाही, वर्ष वर्ष झाला नगरसेवक आमच्याकडे आला नाही, असे वाक्य जनतेतून येता कामा नये. तुमच्या प्रभागातून याची काळजी आवश्यक आहे. कारण की ते बोलणं योग्य नाही, लेकिन जो बना सकता है वो बिगाड भी सकता है, एवढं लक्षात सगळ्यांनी ठेवलं पाहिजे. आपण जनतेचे सेवक आहोत. गोरगरिबांमध्ये जाऊन लोक म्हणले पाहिजे की दादा काय नगरसेवक दिला, असा माणूस तुम्ही आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू. ही प्रतिमा नगरसेवकांनी नेत्याबद्दल जनसामान्य माणसामध्ये तयार करणारा माणूस तोच खरा नगरसेवक आहे, हे या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो. हे पद येतात, बोर्ड लावून झाले, सत्कार झाले, फटाकडे फोडले, सगळं झालं, गुलाल घेतले, सगळं झालं. मी महिनाभर आलोच नाही, कारण की हे निकाल आज लागले मला लगेच पुढच्या 5 वर्षासाठी काम करायचं. तुमच्यासाठी आनंद आहे, मला आनंद आहे, तुम्ही निवडून आला, मला आनंद आहे, सत्ता आली, पण तो आनंद आता विसरून आपण पुढच्या 5 वर्षामध्ये अधिक बळकट कसा होऊ शकतो? कमीत कमी नगरसेवकांनी जे लोक तुमच्यासाठी पळाले त्या प्रभागामध्ये साधं जेवण तरी संक्रांतीला ठेवलं पाहिजे होतं, अशी माझी व्यक्तिगत इच्छा होती. कोणीही ठेवलं नाही, जाऊ द्या, काय हरकत नाही. तुम्ही जरी नाही ठेवलं तर 1 आणि 2 तारखेला मी हळदी कुंकाच्या निमित्ताने आमच्या सगळ्या माता भगिनींसाठी मी जेवण ठेवलेलं आहे, तर तुम्ही त्या कार्यक्रमासाठी या आणि संक्रांतीचा लाभ घ्या. किती छोटी गोष्ट आहे. संक्रांतीच्या वेळेस आपण आपल्या प्रभागामध्ये एखादं जेवण ठेवलं असतं. लोकांना फार अपेक्षा नाही, लोकांकडे आमरस मागत नाही, वरण भात भजे लोक खुश, जिलेबी किती रुपये खर्च आहे? 30 रुपये प्लेट. किती रुपये जेवणाचा खर्च आला? 25,000 रुपये. जेवढा खर्च तुम्ही फ्लेक्स बोर्डवर, मिरवणुकीवर, डीजेवर आणि फटाकड्यांवर केला, तेवढाच खर्च गरिबांना तुमच्या प्रभागामध्ये संक्रांतीचं जेवण घालायला केला असता तर तुम्हाला पुढे नवीन चान्स परत सापडला असता. पण तुमची आता ती संधी गेलेली आहे. एखादी गोष्ट तरी अशी करत चला ज्याच्यामध्ये मला अभिमान वाटेल की यार माझ्या मनासारखं कोणीतरी केलं. बरं, त्याचा नगरसेवक सोडा, उपनगराध्यक्षांनी सुद्धा खाऊ घातला नाही. दिल खुलं पाहिजे. हे सगळे लोक आपलेच आहेत, कोण कुठं जात नाही. तुम्हाला मी सांगतो, तुम्ही कितीही पैसा खर्च केला तरी तुम्ही सगळेजण निवडून यायचा असाल तर आपुलकीच तुम्हाला परत निवडून आणणार, पैसा नाही, हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो. मातब्बर पडून गेले वाटप करता करता. आपुलकी लोकांना वाटलं पाहिजे, नाही राव आम्ही याला निवडून दिलं काय संक्रांतीला त्यांनी आम्हाला लक्षात ठेवलं. ज्या लोकांच्या घरामध्ये दुःखद घटना घडतात त्याचा चार्ट बनवला पाहिजे, घरांवर केलं पाहिजे, सुखदुःखात सहभागी झालं पाहिजे. हे कामं तुम्ही करायला सुरू करा, हे तुमचे काम आहे, यासाठी जनतेने निवडून दिलंय. महिला जाऊ शकत नाही तुमच्या पुरुषांना पाठवा, ते जाऊ शकत नाही तर मुलाला पाठवा, मुला जाऊ शकत नाही तर मग आपला आपला राजीनामा माझ्याकडे देऊन टाका. आणि मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, जनमानसामध्ये जर प्रतिमा चुकीची गेली तर मी दुर्दैवाने तुमच्यावर नाराज होईल आणि ती वेळ तुमच्यावर येऊ नये एवढीच मी साईबाबांनी प्रार्थना करतो. ही मिळालेली सत्ता फार कष्टाने मिळालेली, यासाठी मला काय करावं लागलं हे मला माझं माहिती, पण ही सत्ता टिकवणं आता तुमची जबाबदारी आहे. तुमचा सन्मान झालाय. साईबाबांच्या या पावन भूमीमध्ये आपल्याला सेवा करायची संधी बाबांनी दिली, बाबांनी आशीर्वाद दिला, तो आशीर्वाद अतिशय आनंदाने घेऊन जनसेवेचं काम असंच पुढे करत राहा एवढीच मी तुम्हाला विनंती करतो. ज्या सगळ्या संघटनेच्या लोकांनी आमच्या सगळ्या उमेदवारांना निवडून दिलं, जे माझ्या शब्दावर थांबले त्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करेन. निवडून येणाऱ्यापेक्षा माझ्या नजरेत थांबणारा माणूस हा जास्त मोठा असतो आणि म्हणून थांबलेला माणूस हा माझ्यासाठी नगरसेवकच आहे, हे मी आवर्जून सांगतो. विठ्ठलराव, तुम्ही हा कार्यक्रम घेतला, पुढे परत तुम्ही निवडणूक लढा. मी या लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये विश्वास ठेवणारा माणूस. नगरपालिका निवडणूक होऊ द्या, आपलं ग्रामपंचायतची निवडणूक होऊ द्या, लोकसभा होऊ द्या, विधानसभा होऊ द्या, भाषण हे विकासावर झाले. व्यक्तिगत टीका, व्यक्तिगत हल्ले, व्यक्तिगत आरोप आणि बोट लावायचे काम कृपया करून कोणी करू नये. मी सरळ चालणारा माणूस आहे. बऱ्याच दिवसानंतर मला परत सरळ चालायची सवय लागलेली आहे. मी शांततेत शांत मार्गाने कमलाकर भाऊ चाललो, सरळ सरळ चाललेल्या माणसाला उगीच बोट लावणं काय काम. ज्यांनी त्यांनी आपलं घर सुरक्षित ठेवा. मी माझं कुटुंब सुरक्षित ठेवतो आणि माझं कुटुंब हे राहता तालुका आणि शिर्डी विधानसभा मतदारसंघ आहे आणि हे पूर्ण सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी Sujay विखेची आहे. माझ्या कुटुंबाला हात लावू नका, माझ्या शिर्डी विधानसभेच्या परिवाराला हात लावू नका, मी पण तुम्हाला डिस्टर्ब करणार. Do not disturb, DND, नाहीतर मग PND. काय असतं की काही लोकांना वाईट सवय, एक परिवाराला खराब करण्यासाठी येऊन बोट लावणं, काहीतरी करणं, लोकांना उचकून देणं, या सगळ्या गोष्टी आता सगळ्यांनी बंद केल्या पाहिजे. लोकांनी मतदानाच्या माध्यमातून हे सांगून दिलंय की या मतदारसंघामध्ये कोणी किती जरी उड्या मारल्या तरी साईबाबांच्या आशीर्वादाने, जनतेच्या प्रेमाने, जनतेच्या आशीर्वादाने इथले आमदार माननीय नामदार Radhakrishna Vikhe Patil साहेबच राहणार. हे मतरूपी आशीर्वाद मिळाल्यानंतर आता सगळ्यांनी सगळं करून थकलेत. आता आम्हाला काम करू द्या, आता आम्हाला काम करू द्या, आम्हाला लोकांचे काम करू द्या. आणि मी बाकीच्या आमच्या हितचिंतकांनाही विनंती करेल शहरामधल्या शिर्डीच्या, थोडं संयमाने. आता सगळं संपलंय, तुम्ही सगळे प्रयत्न करून झाले, तुम्ही सगळ्या गद्दाऱ्या करून झाल्या, तुम्ही सगळीकडे बोटं लावून झाले, कोण उभं घेऊन छत्रीला उभं होतं, त्याला कोणी कोणाकडे पाठवलं, हे सगळं हिस्ट्री मी काढून झाली. आता तुम्हाला आता हा धक्का कळेल 1-2 तारखेला काय होतो तो, मला लक्षात येईल काय भूकंप आलाय. पण हे कुरघोड्याचं राजकारण आता बंद करा. शिर्डीच्या विकासासाठी काँग्रेस असेल, शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल, शिर्डीच्या विकासासाठी आपण सगळ्यांना बरोबर घ्यायला तयार आहोत. आमच्या मनामध्ये द्वेष भावना नाही. आपले पक्षाचे हितचिंतक असतील अंतर्गत कमळाचे, त्यांना पण आपण बरोबर घ्यायला तयार आहोत. आमचा कोणाशी द्वेष नाही.
शिर्डीच्या विकासासाठी एक व्हा, आपले मुलं बाळ इथं उगणार. समोरचा माणूस चाकू मारताना उद्या हा विचार करणार नाही का हा भाजपचा गोंदकर आहे का सेनेचा गोंदकर आहे. समोरचा माणूस उद्या चाकू चालला करताना हा विचार करणार नाही का शरद पवार राष्ट्रवादी गटाचा कोते का कमळाचा कोते, तरी चाकू मारलाच आहे. या गुन्हेगारांविरोधात एकमूठ सर्व पक्षीय लोकांनी करावी. आणि मी तुम्हाला आवर्जून सांगतो, परवा मी कुठेतरी व्हिडिओ पाहिला, काहीतरी कोणीतरी आरोपी सुटला आणि इथं काहीतरी गाडीमध्ये तमाशा आणि काय झालं. फक्त 2 दिवस द्या, 2 दिवस द्या, या सगळ्यांना पूर्ण यांची वरातच शिर्डीमध्ये कपडे काढून काढतो, Sujay Vikhe शब्द. हा तमाशा आणि शिर्डीला आव्हान आहे, कार्यकर्ता कोणाचाही असो, पण जर गुंडागर्दीच्या आणि गुन्हेगार लोकांच्या बरोबर तुम्ही दिसलात तर मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की आता टॉलरन्स लेवल नाही. तुमच्या सगळ्या नगरसेवकांची जबाबदारी आहे, जेवढे गुन्हेगार काही कार्यकर्ते कोणाचे असतील ते लांब करा, सुधारायला सांगा, नाहीतर डायरेक्ट शिर्डीत हद्दपार करणारे लोक मी आता. तर हे काम आपण सुरू करतोय. हा तमाशा शिर्डीमध्ये स्वीकारला जाणार नाही, कोणी असो. मतदानासाठी लाचारी पत्करणं आम्ही सोडलंय. शिर्डी सुरक्षित राहील, आमच्या महिला सुरक्षित राहतील, मुली सुरक्षित राहतील. जो शब्द विधानसभेला दिलाय, जो शब्द नगरपंचायतीला दिलाय, तो शब्द शेवटच्या श्वासापर्यंत मी जोपर्यंत आहे तोपर्यंत पूर्ण करणार, ही खात्री मी शिर्डीच्या आमच्या माता भगिनींना देतो. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. विठ्ठलराव, परत एकदा तुम्ही जे प्रेम आमच्यावर दाखवत राहतात असंच प्रेम कायम ठेवा आणि निवडणूक लढवत राहा. जोपर्यंत तुम्ही माझ्या आडव्यात येत नाही तोपर्यंत मी तुमच्या आडव्यात शिरणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. आणि आपण सगळेजण आल्याबद्दल सगळ्यांना प्रजासत्ताक दिनानिमित्त आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.